जे काँग्रेस भवन आहे तिथं मी राहत असे आणि आमची काही लोकांची मैत्री झाली. त्याच्यामध्ये balasaheb thackeray, त्याच्यामध्ये एक व्ही के देसाई म्हणून होते, हयात नाही ते हल्ली, अतिशय उत्तम लिहायचे, आणि एक शशीशेखर वेधक म्हणून आमचे मित्र होते, ते इंग्लंडला असत, नंतर तिथल्या लेबर पार्टीत काम करायचे आणि त्यानंतर ते परत आले. तर आम्हाला चौघांचा ग्रुप असायचा. त्यावेळेला वेदक आमच्या मागे लागले की आपण काहीतरी वर्तमानपत्र काढू. आता एक अनुभव इथला होता, पण तरी म्हटलं काय हरकत नाही. मग balasaheb thackeray, मी आणि आमचे दोन सहकारी प्रत्येकाने पाच पाच हजार रुपये गोळा केले आणि वीस हजार रुपये खर्च करून गुंतवून आम्ही राजनीती नावाचं एक पत्रक काढलं. त्याचं स्वरूप आमच्या डोक्यात होतं त्या काळात, टाईमचा अंक होता तसं करावं, कारण ते शशीशेखर वेदक हे इंग्लंडमध्ये बरेच दिवस राहून आल्यामुळं ते साधारणतः टाईम्स वगैरे असाच विचार करायचे आणि त्याप्रमाणे आपण काढावं. त्याच्यात राज्या राज्यांचे विभाग असावेत, आंतरराष्ट्रीय विभाग असावेत, शास्त्र शिक्षण या गोष्टी काय असावं, क्रीडेवर काय असावं, असं सगळं आमच्या पुढं मांडलं आणि आम्ही शेवटी मान्य केली आणि पहिला अंक काढायचं ठरवलं. अंक काढला. बाळासाहेबांच्या घरामध्ये त्यांच्या एक भगिनी होत्या आणि त्यांना त्याला काय म्हणतात म्हणजे देवी अंगात येते ना,
वार वार अंगात वार आनंद.
असं काही असं काहीतरी त्यांना होतं. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की आपण काढायचं वर्तमानपत्र, पहिला अंक कुठं द्यायचा याचा आपण सल्ला त्यांचा घेऊया, भगिनींचा. आणि नंतर त्यांच्या अंगात ती देवी आली आणि त्यांनी सांगितलं की सिद्धिविनायकला जाऊन पहिला अंक द्या आणि अंकाला अशा पद्धतीची माग मागणी मिळेल की तुम्हाला अंक स्टॉलवर दिसायचाच नाही. आणि त्याप्रमाणे आम्ही चौघांनी जाऊन सिद्धिविनायकामध्ये तो अंक वाहिला, पुन्हा तो अंक दिसला नाही, आम्हालाही दिसला नाही, वाचकांना दिसला नाही. त्या या सगळ्या गोष्टीचा एकदा अनुभव आल्याच्या नंतर आता तुमच्या धंद्यात पडायचं नाही हा निकाल घेतला. पण माझ्या धाकट्या भावाला काही ते आवडलं नाही, तो बिचारा अजूनही त्या क्षेत्रात आहे, त्यांचं काय चालून द्या, पण मी काय त्याच्यामध्ये नाही. असो.